sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघ हा भाजप नेते खासदार नारायण राणे यांचा बालेकिल्ला आहे. जिल्हा परिषदेचे संतोष पारकर ते उमेदवार असून पंचायत समितीसाठी हर्षदा वाळके व सहदेव खाडये असे दोन उमेदवार आहेत. भाजप व शिवसेनेचे सर्वही उमेदवार चांगल्या मताधिक्याने जिंकतील. पक्ष नेतृत्वाने आमच्यावर टाकलेला विश्वास सार्थकी लावणार आहे. sindhudurg जिल्ह्यात तीन हजारापेक्षा जास्त मताधिक्याने कासार्डे मतदारसंघात विजय होईल.
आणि उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आपली काय प्रतिक्रिया?
या संदर्भात प्रथमतः मी माझ्या मतदारसंघातील सर्व गावांचे अभिनंदन करतो की सगळ्या गावांनी या ठिकाणी मी सुद्धा इच्छुक उमेदवार होतो. अगदी शेवटच्या टोकापर्यंत मीही प्रयत्न केला, परंतु गा संपूर्ण मतदारसंघामध्ये एकमुखाने असं ठरलं की आपण एक उमेदवार कोणतरी देऊया की जेणेकरून त्याचा प्रचार करायला आपल्याला सर्वांना सोपं जाईल. आणि माझ्या गावाने मला पूर्णतः मंदिरामध्ये बसवून त्या ठिकाणी मला सांगितलं की बुवा तुम्ही तीस पस्तीस वर्ष गावाची भजन क्षेत्रातून किंवा राजकीय क्षेत्रातून गावाचं नावलौकिक चांगल्या प्रकारे केलेलं आहे, महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे, परंतु आता एक तरुण आपण मुलांना संधी देऊया. ह्या एका मुद्द्यावरती आम्ही संतोष पारकर यांचं नाव सर्वानुमते निश्चित केलेलं आहे आणि खात्रीपूर्वक सांगतो की कमीत कमी बत्तीसशे मतापेक्षाही जास्त मतदान लीड आम्ही त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं आमचं नियोजन आणि कोणत्याही प्रकारचं आमच्या मनामध्ये कल्प विकल्प कोणत्याही प्रकारचा राहिलेला नाही, कारण राणे साहेबांचा आदेश मानणारी माणसं आम्ही आहोत. राणे परिवार हेच आमचा पक्ष आहे आणि भाजप पक्ष आमचा देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आज नंबर वनचा पक्ष आहे. त्याच्यामुळे प्रचार करण्यासाठी सुद्धा आम्हाला विकास कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहेत की कासार्डा असू दे, ओझरम दारुम असू दे, असलदे, आयनल, कोळवशी, नांदगाव, तोंडवली, वावशी या विभागामध्ये अनेक कामं साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत आणि राहिली उरली सुरलेली जी कामं आहेत ती कामं ह्याच्यानंतरच्या एक संतोषजी पारकर आमचे युवा नेते म्हणून या ठिकाणी असतील, त्यांच्याबरोबर संजय देसाई जिल्हा परिषद माजी सदस्य, मी स्वतः माजी सदस्य आहे, जिल्हा परिषदचा पंचायत समितीचा सदस्य आहे, माजी उपसभा उपसभापती म्हणून या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्याचा अनुभव आम्ही दोन्ही म्हणजे देसाईने मी संतोष पारकरच्या पाठीशी ठेवून भरघोस मताने या ठिकाणी आम्ही निवडून येऊन त्या भागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि जनतेची साथ आम्हाला शंभर टक्के पूर्णत्वात आहे. त्या संपूर्ण मतदारांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ते उभे करणारच, शेवटी प्रत्येकाला तो म्हणजे स्वतःला तो अधिकार आहे, तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु आमचं जे पक्षाचे ध्येय धोरण आहे त्या ध्येय धोरणाप्रमाणे आम्ही संतोष पारकरांना भरघोस मताने निवडून काढू.
आमचे महाराष्ट्रात आपले सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते आमचे नारायण राणे साहेब तसेच आमचे पालकमंत्री नितेश साहेब यांनी जो या तरुण उमेदवारावर जो विश्वास टाकला आहे, खरोखर त्याचा त्यांचा विश्वास आम्ही सार्थकी लावूच, परंतु एक मोठं मताधिक्य देऊन जिल्ह्यात कसं जास्तीत जास्त मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा सर्वांनी निर्धार केला आहे. समोरची जरी उमेदवार जरी असला तरी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपली विजयासाठी स्ट्रॅटेजी कशा पद्धतीची असेल आणि कासार्डे मतदारसंघाचं विजन काय असेल?
आम्ही पूर्ण घर डोर टू डोअर फिरणार आहोत. आमच्याकडे कार्यकर्त्यांची फौज भरपूर आहे दोन्ही याच्यात. आमचे पंचायत समिती सदस्य असतील, आमच्या वाळके मॅडम असतील, खरोखर त्यांचाही संपर्क दांडगा आहे. संतोष पारकर जरी चार चौघात असे गराड्यात जरी उभे राहिले तरी ते उंचीमुळे सर्वांना दिसतात, त्याच्यामुळे त्यांना कुठूनही पाहिलं तरी लोक ओळखतात. तरी त्यामुळं त्यांचा जर हाय दबदबा आहे, त्याशिवाय मी गेली आठ वर्ष म्हणजे जिल्हा परिषद होऊन मला आठ वर्ष झाले, माझाही चांगला संपर्क आहे, लोकांशी चांगला माझा संवाद आहे, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचा आणि घर डोर टू डोअर फिरून आम्ही त्यांचा प्रचार करतो.
साधारण किती मताधिक्य असेल कासार्डे मतदारसंघातून?
तुमच्या त्या
कासार्डे मतदारसंघातून जवळजवळ मला चौदा पंधराशे सोळाशे मताधिक्य मिळालं होतं, परंतु ह्याला जवळजवळ तीन हजारापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल अशी आमची पूर्ण खात्रीच आहे.
तुमच्या त्या भागातले अं, भाजपचे पदाधिकारी संतोष कानडे हे नाराज आहेत आणि ते आता त्या त्या भागातून अं, जरी नसले तरी फोंडाघाट विभागातून उमेदवारी दाखल करतायत. तर तुम्ही त्या ते ती अनेक अनेक वर्ष राणे साहेबांचं काम केलंय, तर काय त्यांच्या संदर्भात आपली चर्चा झाली आहे किंवा काय भूमिका?
आहे. संतोष कानडे हे बुवा आहेत आणि मोठे नेते आहेत, त्यांच्याकडे मोठी मोठी पदं आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही तेवढे पोहोचू शकणार नाही आहे. परंतु त्यांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा वैयक्तिक आहे, तर त्या वैयक्तिक निर्णयाशी काय करतील ते ते बघतील.
मी पहिल्यांदा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचं मनापासून आभार मानेन, कारण माझ्यासारख्या एक प्रामाणिक आणि सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल राणे साहेबांचं मनापासून आभार मानेन.
जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
आता हे तुम्ही पाहिलात ना, जनतेचा प्रतिसाद कसा आहे तो,
किती हजार मताधिक्याने तुम्ही लीड घ्याल असं वाटतं?
ते काय सांगू शकत नाही, ते मतदारावर अवलंबून आहे.
पण आता प्रचाराचं नियोजन कसं असेल आणि पुढील पाच वर्षाचं विजन काय असेल? कारण मोठ्या अपेक्षेने आपल्या आपल्याला उमेदवारी पक्षाने दिलेली आहे.
प्रचाराचं सांगायचं तर डोर टू डोर आम्ही फिरणार आहे प्रचाराला. दोन्ही पंचायत समिती चांगल्या मताने ठिकाणी आम्ही निवडून यायची आम्हाला खात्री आहे.
माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, गेली दोन वर्षे मी तालुका युवक तालुका अध्यक्ष काम करत असताना त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाच्या जोरावर आणि विकासाच्या मुद्द्यावर साहेबांनी जशी निवडणूक लढवली तशीच निवडणूक लढवून आम्ही जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून येऊ.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.